मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मनूचा वाढदिवस असतो. आता त्याचं सेलिब्रेशन होणार असतं. मनू म्हणते की दोन्हीही केक मला एकाच वेळी कापायचे आहेत, मला त्या मेणबत्त्याही विझवायच्यात. म्हटल्यावर अरुंधती काकू, तू आणि जादूगार दोघांनी ह्या दोन्हीही हातांना हात पकडा, म्हणजे आपल्याला केक कट करता येईल. तेव्हा अरुंधती म्हणते, आम्ही केक कट केल्यानंतर मग तू काय करणार? तेव्हा ती म्हणते, मी म्हटलं ना मला ती मेणबत्ती विझवायची आहे. तेव्हा ठीक आहे असं आता अरुंधती म्हणते. तर शेजारील एक लहान मुलगी म्हणते की आम्ही मनूला शोधायला खूप धावपळ केली, मग आम्हाला तुम्ही चॉकलेट देणार होते त्याचं काय झालं? त्यावेळी अनिश म्हणतो, हो नक्कीच मिळेल तुम्हाला चॉकलेट. त्यावेळी ती मुलगी म्हणते की फक्त माया टीचरलाच देणार आहे, कारण माया टीचरमुळे मनू सापडली ना म्हणून म्हणतीये. त्यावेळी अनिश म्हणतो, तसं नाही, तुम्हालाही मिळणार आहे चॉकलेट. त्यावेळी माया आता मनूला म्हणते की मनू, अगं तुझ्या मनात जी विश असेल ना, विश तू माग, म्हणजे तुझ्या सर्व इच्छा या वर्षभरामध्ये पूर्ण होतील. त्यावेळी एकच इच्छा नाही आहे, माझ्या दोन दोन इच्छा आहेत असं आता मनू म्हणते. तेव्हा ठीक आहे असं माया म्हणते. तिला मनातल्या मनात विश बोलायला सांगते. मनू आता अरुंधती आणि आशुतोषकडे पाहते आणि केक कट करत असते. अरुंधती आणि आशू दोघेही खूपच खुश असतात. त्यावेळी केक कट झाल्यानंतर आता अगोदर मला केक कोण भरवणार असं मनू म्हणते. त्यावेळी आशू आणि माया पटकन हात पुढे करतात. आशू खूपच रागात मायाकडे पाहत असतो. संजना मात्र त्याची मजा घेत असते. तर आता आशू पटकन हात मागे करतो, तर माया तिला अगोदर केक भरवते, मग आशू आणि मग अरुंधती. सर्वजण एक एक करून पुढे येतात आणि मनूला केक भरवत असतात. त्यावेळी आता आप्पा म्हणतात की मी जाऊ का अरुंधती? अगं 2-3 दिवस झाले मी बाहेर फिरत होतो ना म्हणून दमायला झाले. कांचनची कंबर आणि पायसुद्धा दुखत आहेत. तेव्हा अरुंधती म्हणते, आप्पा मी कुणाला तरी सोडायला सांगते. अहो नाही तर थांबा ना थोडा वेळ, सर्वांबरोबर जा. पण आता आप्पा म्हणतात, नको, निघायला हवं, यशने मला गाडी बुक करून दिली आहे. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, अहो केक तरी खाऊन जा ना मग. ते आप्पा म्हणतात, नको, मी संध्याकाळी गोड खाणं पूर्णपणे टाळतो, उद्या सकाळी खाईल, अरुंधती कुणाकडे तरी पाठवून दे. तेव्हा ठीक आहे असं ती म्हणते. आप्पा आता तेथून जातात, सुलेखाताई त्यांना सोडायला जातात. तर मनू आता पुढे येते आणि म्हणते, जादूगर मला उचलून घे ना. त्यावेळी आशू म्हणतो, आत्ता? तेव्हा ती म्हणते हो, आणि हट्टच करू लागते. आशू हा तिला उचलून घेतो आणि खूप गंमत करत असतो. त्यावेळी संजना मनातल्या मनात विचार करते, आत्ता काहीतरी घडेल, नंतर काहीतरी घडेल या विचाराने इथे थांबले, परंतु काहीच घडत नाही आहे इंटरेस्टिंग असं, मला तर बोर व्हायला झाले आता, असं म्हणून ती जरा बाजूला बसायला जाते. त्यानंतर आता अनिश आणि यश हे सर्वजण तेथे येतात आणि मनूबरोबर खेळू लागतात. आशू आणि नितीन देखील त्यांच्यामध्ये आता सामावून गेलेले असतात आणि मनूबरोबर खेळू लागतात. त्यावेळी अरुंधती कौतुकाने आता मनूकडे पाहू लागते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. माया ही गोष्ट पाहते आणि तिच्याजवळ जात म्हणते, काय झालं? त्यावेळी अरुंधती म्हणते, काही नाही गं.
पण मनूने खूप माणसं जोडली गेली आहेत. तिचा स्वभाव एवढा चांगला आहे ना, सर्वांबरोबर छान वागते, त्यामुळे खरंच ना खूप मस्त वाटतं. त्यावेळी माया म्हणते, हो ना, खरंच मनू ना खूप चांगल्या स्वभावाची आहे, माझ्याबरोबर पण किती लवकर अटॅच झाली ती. पुढे आता अरुंधती म्हणते, या घरातील तिचा मला पहिला दिवस आठवतोय, किती घाबरली होती ती. त्यावेळी आता अरुंधतीच्या डोळ्याच्या त्या पहिल्या दिवसाबद्दल त्याचबरोबर तिच्या त्या आठवणींनी पाणी येतं. अरुंधती खूप इमोशनल झालेली असते. त्यावेळी माया विचारते, एक विचारू का तुला अरुंधती, तुम्ही हे सर्व मनूसाठी का करताय? अरुंधती आता आश्चर्याने विचारते, का करताय म्हणजे? त्यावेळी माया विचारते, अगं तुम्ही तिला दत्तक घेऊ शकत नाही ना, तुमचं नाव देऊ शकत नाही, मग ती आश्रमात सुद्धा राहू शकली असती ना? त्यावेळी अरुंधती म्हणते, ती राहायला काय कुठेही राहू शकली असती, परंतु एवढ्या आनंदात राहू शकली असती का? कधीच नाही. आणि तिच्या आईवडिलांची काय एवढी अडचण झाली असेल की तिला सोडून द्यावंसं वाटलं असेल. मला असं वाटतंय तिच्या आईवडिलांचाच खूप मोठा प्रॉब्लेम असेल. अगं जगात अशी खूप मुलं आहेत की त्यांना आईवडिलांनी सोडून दिलं आहे, ती निराधार आहेत आणि आश्रमात राहत आहेत. अगं पण त्या सर्वांना मी घरी घेऊन येऊ शकत नाही, परंतु मनूला प्रेम देणं आमच्या नशिबात असेल कदाचित, म्हणूनच मनू नशिबाने आमच्या घरी आली. त्यावेळी माया विचारते, पण तिच्या आईला कसं वाटेल की माझी मनू नक्की कुठे असेल तो विचार करून. त्यावेळी अरुंधती म्हणते की मनूचे आईवडील होणं आमचं ध्येय नाही आहे, मनूला तिच्या हक्काचं सर्व काही मिळावं हेच आमचं ध्येय आहे, तिला खुश ठेवणं हेच आम्हाला वाटतं. पुढे आता माया विचारते, तिच्या आईवडिलांचा तिच्या भूतकाळाचा शोध घेण्याचा तुम्ही कधी प्रयत्न केलाय का? तेव्हा अरुंधती म्हणते, का शोध घ्यायचा? ज्या आईवडिलांनी तिला आश्रमाबाहेर असं सोडून दिलं मग तो भूतकाळ उकरून काढायचाच कशाला? ते माया म्हणते, अगं हे सर्व तुमचे विचार झाले, परंतु मनूला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधायला जर ती बाहेर पडली तर मग तुम्ही काय करणार आहात, तिला काय उत्तर देणार आहात? हा प्रश्न आता माया तिला करते. अरुंधती मात्र विचारात पडते. तेवढ्यातच मनू तेथे येते आणि आमच्याबरोबर खेळायला चल ना असं म्हणते. तेव्हा माया आता लगेच तिकडे जाते. त्यावेळी आशू आता अरुंधतीजवळ येतो आणि कसला विचार करतीये असं विचारतो. अरुंधती म्हणते, अहो काही नाही, माया म्हणत होती की आज मनू खूप खुश दिसते. त्यावेळी म्हणतो, ती खुश दिसतीये ना ते फक्त तुझ्यामुळे अरुंधती, कारण मनूसाठी तू खूप काही केलं आणि तुझ्यामुळेच तिच्या चेहऱ्यावर आनंद आहे असं म्हणून तो तिला thank you असं म्हणतो. आता अरुंधती आणि आशू कौतुकानेच मनूकडे पाहू लागतात आणि एकमेकांचे हात पकडतात. ही समोर आरोही आता मनूच्या मैत्रिणींना आणि मित्रांना सर्वांना एक खेळ खेळण्यास सांगते. सर्वांना अगोदर येलो कलरचे बलून्स आणायला सांगते, मग नंतर पिंक, मग नंतर ब्ल्यू अशा वेगवेगळ्या रंगांचे ती बलून आणायला सांगते. त्यावेळी मनू पिंक रंगाचा बलून घेण्यासाठी पटकन टेबलवर चढते आणि टेबलवर चढल्यानंतर तिचा अचानक तोल जातो. आता माया तिला पटकन पकडते आणि मनू असं जोरात ओरडते. मायाच्या डोक्याला जोरात वीट लागते. दोघीही धाडकन खाली पडतात. मनू आता शुद्धीवर नसते, कारण ती पूर्णपणे घाबरलेली असते. तेव्हा तेथे असणारे सर्वजण धावत येतात. अरुंधती आशूच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मनूला सर्वजण उठवण्याचा प्रयत्न करतात, परंतु मनू उठत नाही. माया पटकन मनूला उचलते आणि घरात घेऊन जाते. तेथे असणारे सर्वजणच खूप घाबरलेले असतात आणि बेडरूममध्ये येतात. तर आता अरुंधती पटकन डॉक्टरांना बोलवून घेते. तेव्हा आशू काळजीनेच विचारतो, काय झालंय मनूला, डोळे का उघडत नाही? त्याच्या मनाची अगदी घालमेल सुरू असते. अरुंधतीही खूप घाबरलेली असते, त्याचबरोबर माया देखील. त्यावेळी आता डॉक्टर म्हणतात, काळजी करण्यासारखं काही कारण नाही, फक्त ती घाबरली आहे, तिला जखम नाही आणि मुका मारसुद्धा नाही. त्यावेळी ठीक आहे असं अरुंधती म्हणते आणि मायाला देखील चेक करा, कारण मनूला वाचवताना तिच्याही डोक्याला जखम झाली आहे. तेव्हा ठीक आहे असं आता डॉक्टर म्हणतात आणि मायाच्या डोक्याला जी जखम झालेली असते त्या जखमेवर बँडेज करतात. त्यानंतर डॉक्टर आता तेथून जातात. त्यावेळी आता अरुंधती रडते आणि म्हणते, माया तुझ्यामुळे आज मनू वाचली, अगं तू नसती तर आम्ही काय केलं असतं, मला नको ते पाहायला मिळालं असतं. त्यावेळी आता माया उठते आणि म्हणते, इतकी वर्ष मी मनूच्याच भल्यासाठी दूर होते, परंतु आता मी तिला कुठेही सोडून जाणार नाही. आणि तुमचं मनूवर खूप प्रेम आहे ना, असं ती आशू अरुंधतीला विचारते. अरुंधती म्हणते, स्वतःपेक्षा जास्त प्रेम आहे आणि मनूवरचं प्रेम मोजता येणार नाही असं आशू म्हणतो. त्यावेळी आता माया म्हणते, मग एकमेकांवरचं प्रेम मोजता येईल का? आशू जरा रागातच म्हणतो की आमचं एकमेकांवरचं प्रेम आणि मनूवरचं प्रेम कधीही मोजता येणार नाही. त्यावेळी माया म्हणते, पण तुम्हाला एक सांगू का, तुमची आई मनूला घरी घेऊन आली म्हणून तुम्ही तिला सांभाळताय. प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देते की तुम्ही मनूची काळजी कधीच घेऊ शकत नाही असं म्हणून ती अरुंधतीला म्हणते, मनूची जबाबदारी घेण्यासाठी तुमच्याकडे अजिबात वेळच नाहीये. तेव्हा आशू विचारतो, हे ठरवणाऱ्या तुम्ही कोण आहात? तेव्हा जे खरं आहे ना तेच मी बोलतीये असं माया म्हणते. पुढे आता माया म्हणते, अरुंधतीची तारेवरची कसरत मी पाहिली आहे. असणारी 3 मुलं, त्याचबरोबर त्यांचे प्रॉब्लेम्स आणि इथे सुद्धा तिला काम करावं लागतं. तिची कसरत मी पाहिली आहे, त्यामुळे मनूकडे लक्ष देण्यासाठी तिच्याकडे वेळच नाही. पुढे आता माया चिडते आणि म्हणते, प्रॅक्टिकली अशा वेळी एखाद्या मुलाची जबाबदारी घेणं शक्य पण असेल, परंतु प्रॅक्टिकली ते शक्य नाही आहे आणि अशा वेळी तिला हवं नको ते कोण पाहणार आहे. अरुंधती म्हणते, मी तिची पूर्ण जबाबदारी घेते माया, आणि तू प्रश्नचिन्ह उभं करूच नकोस. त्यावेळी अरुंधती आता जरा पुढेच होते आणि मायाला सुनावते. त्यावेळी माया म्हणते, मूल दत्तक घेण्याचा विचार तुमचा ठीक आहे, परंतु ते पॉसिबल नाही आहे. त्यावेळी आशू म्हणतो, इनफ माया, अगं तू मनूच्या अगदी जवळ उभी होतीस म्हणून तू तिला वाचवलं, त्यासाठी सदैव तुझे आम्ही आभार मानतो, परंतु जर तू भलतं सलतं बोलली ना तर मला हे अजिबात आवडणार नाही. त्यावेळी अरुंधती म्हणते, आज तू मनूचा जीव वाचवला म्हणून तुझे आभारच, परंतु आई म्हणून मी कुठे कमी पडते ही मी मान्यच करत नाही. मी तिचा नीट सांभाळ करते म्हणून तुला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही आहे मला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मनू तुझ्या आयुष्यात आत्ता आली आहे, त्यामुळे हक्क असल्यासारखं बोलू नकोस, असं आशुतोष हा मायाला सुनावतो. आता पुढे माया जाते आणि म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी तिच्या आयुष्यात येण्या अगोदर ती माझ्या आयुष्यात कधीच आली आहे आणि आमची ओळख एका महिन्याची नाही आहे. मी तिला 9 महिने इथे माझ्या पोटात वाढवलंय. हे ऐकता सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. अरुंधती आता तिच्याकडे पाहतच राहते. त्यावेळी माया आता मनूजवळ बसते आणि म्हणते, मीच तिची जन्मदात्री आई आहे, मीच माझ्या मनूला जन्म दिलाय. आता सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये तू आई होण्याच्या लायकीची नाही आहे असं आता आशू म्हणतो. त्यावेळी आता ती म्हणते की मी मनूला पुढच्या महिन्यामध्ये अमेरिकेला घेऊन जाणार आहे, तेव्हा हे कधीच शक्य नाही आहे असं आशू म्हणतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.